काय म्हणली?
मावशीला आवाज तू देते का तू देते?
एकच झालं का दोन झालं?
हा, एकच झालं नाही का?
एकच झालं. मावशीला आवाज तू देऊ का मी देऊ आता?
हा, मावशीला आवाज तू देते का मी देऊ?
हा, तू दे.
हा, बरं, तुला नाही जमायचं का?
काय पाठीमागचीला द्यायला येते गावात?
तिचा तर लय आवाज मोठा आहे.
लय आवाज आहे, लाव द्यायला मग आज मावशीच्या वाड्यात.
मग
दे का मावशीला आवाज? माईक खाली कर.
अरे, तिची ओळख नाही अजून.
कोणाची? मावशीची का तिची?
तिची मावशीची ओळख नाही.
तिला ओळखीचं काय करायचं? तिला कुठं तिची पोर तिला द्यायची?
आवर मावशीला असा आवाज दे.
असा आवाज आहे का तुझ्या कानातले पडदे ऑटोमॅटिक गप झाले पाहिजे.
असा आवाज द्यायचा ए, आवर मावशीला आवाज दे, मावशीला सजल्या.
सजेले देव मावशीला आवाज. अगं मावशी, खाली आळूचे जरा जरा वावर लय ओल्ले ओल्ले.
आवरा. हा, पुढं वा. माईक काढा किरण भाऊ, माईक काढा का?
बोला बाई. हो दे कांतावाने. हलवा जरा बारीक, हलवा जरा घरच्या सारख्या. वा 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 वा, या का मागच्या.
मावशी सांभाळ.
वा रे वा, काय नको रे. वा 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 वा, काय माझ्या लेकराचं हे वा. वा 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 वा. वा रे वा, घरच्या घरच्या वासरा. आवरा. वा रे वा.
याला माझ्या घरचे घरचे. वा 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 वा. ए! अगं मावशी कुठे आहे?
वर आहे.
काय करती वर?
वडाच्या झाडावर.
हे तुला वडाचं झाड वाटलं का?
बावळा.
ए!
काय ग?
अगं याच्यावर वडाचं झाड असत्या.
तर
आंबडी तांबडे म्हशी तांगडे.
अगं याला दोन फांद्या फुटल्या असत्या.
हो.
याची एकच फाटीली मोठी आहे.
अरे ती वर नाही, खाली दोन फांद्या खाली गुळ गेल्या असती. काय पाहते?
काय पाहू राहिली?
ए,
पारुंड्या का खाली राहत्या का? कड्याला दोन बेल राहत्या पारुंड्या. हा,
काय म्हणतो?
वाढत झाले.
हे का वडाचं झाड आहे का?
हे वडाचं झाड नाही,
अगं या सिन्नरचं इंत फिरता टॉयलेट आहे.
ए टॉयलेट म्हणते का त्याला?
तिच्या गोळ्या संपल्या.
काय म्हणते
त्याला वर टॉयलेट नाही म्हणती, त्याला पिपळाचं झाड म्हणते.
मग? काय माहिती? पिपळाचं झाड आहे. ते पिपळाचं झाड नाही, तो देव माणूस आहे.
मग बर का रे, तू एवढ्या मोठाल्याने तिकडं गागत होती, मला वाटलं मी तुला माहितीये का?
हा, काय झालं?
तू गागता गागता मी बाळात झाली.
बाळा तीन झाली या काही की वर नेलं ना ते.
तू गागली तिकडं, तू तिकडं गागली इकडं फटकन झाले.
मागच गेलो.
अरे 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 अरे, तुला दवाखान्यात सर कपडा होता.
मावशी, आम्ही तुला कधीच हाका मारी, तू घरामध्ये.
डायरेक्ट 20 वर्ष झाले माझ्या लग्नाला, 15-20 वर्ष झाले लग्नाला,
हा, 15-20 वर्ष झाले तुला लग्नाला,
अजून रानकीच्या मला साडी नाही घेतली.
तोवर उघडीच बसेल होती.
म्हणजे एवढी भारी
हा, एवढी भारी. मला वाटलं साडीच नव्हती का काय?
मा धाकटी ती आहे ना, माई धाकटी.
तुही दाखती.
जाव.
हा, काय नाव तिचं?
जाव.
नाव जाव आहे काय?
जाव.
तिचं नाव नाही तुला माहित?
तिचं नाव घेतलं तिला लय, तिला गुमायला येतं लगेच.
ए! आता लोक गुम 12च्या पुढे गुम म्हणा.
मानवऱ्याला ती पिना लावी त्याशी
पिण्याला ती.
घेऊत ना काबारी घेऊत मग पण वाटुला झाला, डोक्याला केस नाही राहिला.
अरे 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 अरे, याच्या आधी होते का?
भैया काय सांगायचं तुम्हाला,
काय झालं?
तो काकाला लई याड,
काकाला लय याड आहे, लय भजनाचं याड आहे.
लई याड बाजनाचं. भैया त्या दिवशी बदलायला गेलं, रातच्या 12ला घरी आलो.
भजनाला गेलं. बरोबर आहे, रातच्या 12ला घरीच येत.
भैया 12ला घरी आलं.
घरी आलं.
आता माग पक्का जांजाळ,
हा, तो का पका जंजाळ. आता तू काय सांग,
पोरी नातवंड सगळा जांजाळ मोठा.
सगळा जंजाळ तो पाशी.
बाया तुम्हाला सांगते, मी पडले एका कानी
काय झालं? या काकानी झोपेल होती, लाईट गेली.
आणि तेवढ्यात लाईट गेली. बाया म्हातारे 2 नंबरचा फिंदाडा उठलं.
2 नंबरचा पिंजारा उठलं, ते म्हणजे ड्युटीला तेल घालत ते का काय?
हा तेच ते म्हणतो काकीला, म्हणतो काकीने कुठले आहे सांगितले काय माहिती, अण्णा काकाच लागल मला.
तेच होत का? हा, अरे हा, अण्णा काकात लागल. बरोबर आहे, तिच्या देणार ते.
बया तेवढ्यात त्या फिंदाड्याने दिवा लावला.
दिवा लावला रात्रीच्या अंधारात तिला दिसत नसत.
अंधारात झाला बडूक.
बर.
आणि तेवढा तो काका आला.
अरे आता 12 वाजता भजन संपल्यावर घरीच येणार मग.
तो काका म्हणजे काही साधा नाही.
तो काय पाया तगडी तगडी आणखी झाला काय?
याच्यासारखा काळा डांबर.
ए! त्याच्यावर काय पडलं तो?
काळा कुट डांबर.
बर मग.
बाया माय बापानी गणो ते कळलं कसं तरी लग्न करून दिलं त्याच्या संग. बाया त्याच्या संग राहते काय सांगावं आता.
हा, म्हणजे तू होती म्हणून संसार झाला,
मी होते म्हणून संस्था झाला म्हणून एवढा गुंजा
नाही तर
कवा सोडून गेले असते.
म्हणजे तुला पोर सोर आहे,
हा, आता लाईन आली.
हा.
तुला पोर सोर आहे. गुची गुची रडू बिडू नको काही. 7,500ची चालू आहे तू, खराब नको करू.
पोर
आता पाहुणे आहे का तुला पोर सोर?
मा पोटी 4 7 8 कार्टे झाले.
म्हणजे पहिल्या घरचे का आताचे?
पहिल्या तुला दाखवू का?
हा,
काय सगळे राहते का?
संघ आहे सगळे.
संघ आलेले
का बरं राहिलो?
पहिल्या घरचे संघ, दुसऱ्या घरचे संघ, तिसऱ्या घरचे संघ.
दाखव. पहिलं कुठे?
लहान बोलो पहिले.
सगळ्यात लहान पारा टाकून ती माऊली.
सगळ्यात लहान कुठे?
ये बाई,
हे लहान आहे,
ये लहान आहे. आताशी याच्या पुरीचं लग्न झालं.
म्हणजे हे लहान आहे, याच्या पूर्वीचं लग्न झालं.
याच्या पुरीचं लग्न झालं.
हे लहान आहे,
हे अजून मला पेतच होत.
हे पेत आहे, पेत आहे, त्याच्यामुळे त्याची तब्येत जरा कडकी नाही, याला खाऊ नाही घातलं काही.
हे लहान आहे सगळ्यात. वय इकडे.
2 नंबरचा कुठे?
ए, इकडे नको रे, तुम्हाला कळत नाही काही.
हे 2 नंबरचा का?
काय सांगायचं, याच्या टायमाला याचा बाप गांजा प्यायचा.
हा, म्हणजे याच्या टायमाला माय काका गांजा प्यायची आणि मग
गांजा ते गांजा प्यायचं, गांजा पिऊन यायचं आणि दुर्कट मात थोबाडा फुकायचं.
म्हणून याची तब्येत अशी.
तेव्हा हा 3 महिन्याचा होता. पोटात पोटात
3 महिने त्याच्यामुळेच याच्या गालाला कोचे का?
त्याच्यामुळे गालाची कोची बसली.
आणि तब्येत काय कोचेची लई.
आणि आता ते सूत्र याला थोडा आता कराटा लावला मी.
कराडा मारला
काल परवा हिऱ्यात सोडला पाणी, पण पाणी लाईट नव्हती ना,
त्याच्यामुळं अजून थोडा कोमातच दिसतोय.
थोडा कोमात आहे थोडं.
याच्याला खाद्य काय मारले?
खाद्य 10-26.
हा, 10-26 मारले. वा वा, त्याच्या तू तर हालायला लागला ग.
मग ते आता 10-26 का ते लगेच लागू पडतं का?
नाही
त्याला 15 दिवस लागत त्या लागू पडायला.
म्हणजे अजून याला मागचं खत काही जमलं नाही.
नाही नाही, मागचं जोंबला आता.
जोंबल आता शिक खत आलं. चल 3 नंबरच्या कुठे?
या बाई रावळे जावळे झाले तीन दोन.
वा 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 वा, हे रावळे रावळे.
हे पहिलं आलं आणि हे दुसरं आलं. हे आलं तर हे बिगर दाताच आलं
अरे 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 अरे, हे पायाळू झालं.
आणि हे पायाळू झालं.
अरे अरे अरे, यांच्या पाठी आहे काय तुला?
यांच्या पाठीव काही
आहे ना,
पोर आहे.
कुठे?
दोन फिंदाड्या झाल्या.
दोन ते जावळ्याचे का?
हा, रावळ्या जावळ्या नाही नाही, ये त्या दोघांचा नाही फक्त.
ते पण नाही ना. ही मोठी काय?
ये तान पराठे. ये बाई हिच्या टायमाला मी इंजेक्शनच नाही घेतलं ते पुलिवचं, त्याच्यामुळे ही लंगडं झालं.
फुल. हिला फुली आहे का मावशे?
हा.
पायातच आहे, हातात पण आहे.
नाही, ही फक्त पायात आहे, हातात टाकी द्याशी.
हातात आहे, हातात आहे का?
हिचं तोंडले चार चार चालत आहे.
हिला कुठंच हात लावता येत नसेल.
नाही नाही,
नाही हो.
बर का भाऊ, आम्ही अख्खे मुलं मावशीचे,
अख्ख्या मुलं मावशीचे.
आमच्यात कोण कोणच्या पोटचं हेच माहित नाही.
ए!
पाचचं बघ.
हा पाचचं पाचचं
आणि यांच्या पाठी एक फिंजाड झालं परत.
अजून एक वय का सारखी आसरा आहे काय तुला?
इकडे का ठीक आहे बाई, ते असं करत.
ये सकाळी काय? हा, याच्या मानाचा काय काहीतरी मला वाटतं हिला प्रॉब्लेम काय आहे तो डुप्लिकेट आहे.
हिच्या मानाचा जात काय, हिच्या टायमाला पाणी कमी पेली मी, उचकी लागली, उचकी लागली होती, उचकी.
तू पाणी कमी पिली. अरे अरे, त्याच्यामुळे तुला लागली, हिला लागली का?
मग तिच्यामुळे तिला झटका गेला, असं करते त्याच्यामुळे ती अशी कशी
त्याच्यामुळे सगळी तिला बारीक राहिली ती. हा, वा वा वा. मग हिला काही खाते सोड ना,
नाही नाही, आता ती सध्या बरी अशी.
बरी आहे.
हा बरं, सगळं बोलायला आता सगळा बुचका माच आहे, आता परत व तयारीला आहे.
सगळा तुझाच आहे. आता चेक करायला जावं लागेल.
परवा दिवशी गेलते सोनोग्राफी करायला,
बरं, मग काय सांगितलं?
तो डॉक्टर म्हण, मावशे तू एक काम कर म्हण, सोनोग्राफी कर म्हण एकदा.
हा ओ काय कर? आता केली ना म्हणली,
कर म्हटली परत.
परत डबल कर.
हा, मुलाचा आहे का मुलीचा पाहून घे.
आणि मग काय सांगितलं? मुलाचा आहे का मुलीचा आहे? तुला माहिती का ते बंद झालं आता, मुलाचा का मुलीचा?
मानवऱ्याने मग आतापर्यंत नाही एवढं हाणलं.
तुला काय कुत्रा बित्र्याचं नाही सांगितलं ना?
हा, नवऱ्याने कधी हाणलं नाही,
हा
एवढे काय ग्रामपंचायतीचे
हा
हात नाही लावला नवऱ्यानी,
बोला, नवऱ्याने तुला हात नाही लावला आणि या 7-8 काटे आपण झाले काय?
पाच बोट नाही लावले कधी. बरं भाऊ, तुला बोलवलं का आला?
हा काला बोलाल तुला माहित नाही.
काय
अगं सगळ्या गवळणी आल्या जमून गावच्या नाक्यावर.
सगळ्या आल्या, सगळ्या आल्या,
हो, सगळ्या आल्या जमून गावच्या नाक्यावर, सगळ्या आल्या.
सगळ्या आल्या. मग मी आले का आला?
तूच राहिली होती.
माल घेतला का सगळ्यांनी?
अगं मग सगळ्यांनी माल विचारायचं अजून तुला.
चल तू इकडे.
हा
का रे, काय ग, तू आज बाजारला चालली, माल काय घेती?
हो काय ग? हो लय दिवसांनी चालली आज मी.
तू लय दिवसांनी चालली, 15 आता तो आला 7-8 दिवसात कार तो भाजून टाकायचं यार, तो भाजून टाकी ती
मला वाटलं कारण आहे काय मला
भाजायचंय ना
7-8 दिवसांनी भाजून टाकी ती.
मग जायचं कुठे?
मला वाटतं.
मथुरेला.
मग मी घेऊ काही मावशी?
हा माल घे ना. हा,
अगं नेसता नेसले चणचणी,
नेसतानी नेसली चणचणी, विक्रीला घेतली दानचणी,
विकला घेतली दालचिनी, नरच्या नावाने केली आणि फणी चालली बाजारी.
बाजारी चालली. चल दुसरी गवळण.
काय ग?
मला इथे
तिने घेतली दालचिनी, तू काय घेती?
मी घेते ना आज कोळद्याची शेंगुळे.
कोंदाची शेंगोळी हिला घाल.
काय बाकी त्याला आवडत नाही, याला जात नाही काय?
मला नाही आवडत पोटातल्या पोटात जुलाबात.
हा, याला दात चांगले, बिगर दाताचे भाऊ माल माग.
पोटातल्या पोटात वाटे. तिला पोटातल्या पोटात आणि यांना बोळकांड लागत आहे.
नाही नाही, तिला खायचे नाही, फक्त एवढंच म्हणले.
म्हणजे कुळदाचे शेंगोळे घेतले नवऱ्याच्या नावाने का?
कोळाचे शेंगुळे घेतले, नवऱ्याच्या नावाला लावली बाई टिकली.
टिकली तर टिकली, नाही तर संसारात
ती नाही त्या संसारात हुकली गे, हुकली ना गे गवळणी.
जा टिकली लावू कपाटाला.
ए, तुमचं काय गोळ्या संपल्या का?
जाय टिकली लाव बाथरूमला. काय झालं?
हे जर बाथरूम असतं,
हे जर बाथरूम असलं,
तर याला पुढून एक कॉक असता,
अरे कॉक आहे ना भाऊ, पाहिला बंद पडेल आहे. तो आता काम करायचं त्याचं बाथरूमचं, म्हणून कॉक बंद करेल.
याला स्टाईल बसवली असती,
स्टाईल अशी एक दरवाजा असता, खिडकी पण आहे भाऊ, बंद करेल.
एक मागून खिडकी असती.
सांगतोय तुला, दम काढ.
हे काय बाथरूम आहे का?
एका बाथरूम आहे का?
हे बाथरूम नाही,
हे पंढरपूरचं जायचं इंटरफेअर करतो.
टॉयलेट.
काही चावलं ती.
चल दुसरी गवळण.
चल का
अगं तू काय माल घेते आज?
काय ग मावशी, मला विचारते?
हो नाही नाही,
लय थंडीचे दिवस ग.
लय थंडी वाजती.
काय माल घेऊ ग?
तू माल घे ना एक कोणता तरी माल घे, म्हणजे तो संगतीने मी इकील तो माल.
घेते ना ग. साधा सुद्धा माल घेते ग, लय थंडी लागली आज.
लय थंडी लागली, तू एक काम कर, गाडी गाडी घे.
हा हा, नको ग, लय थंडी लागते.
मग माल काय घेते मग?
मावशी, मी माल घेते ना ग.
हो काय हे काय?
सुख माल
चक्का,
सुक्का माल घेते ग,
का
सुक्का माल घेतला थंडीचा आणि बाजारला चालली नवऱ्याच्या नावाने ग.
थंडीचे दिवस आहे. हो चालले ना ग, नवऱ्याच्या नावानं लावले ना ग.
काय टिकली तिच्या शेजारी राहते कुठं?
नाही नाही, लय लांब राहते माझ्यापेक्षा.
नाही ग, नवऱ्याच्या नावानं कुंकू लावले.
यावता आली आज.
कुंकुळा याला म्हणते बाई, नवऱ्याच्या नावाने कुकुला येते ती, वर कुकून खाली बुक्का.
हा मग बाईच आहे ना, मी का अगं ती बाईच आहे ना, तुला काही माणूस दिसतो का मग? बाईच आहे ना ती.
तू बाई आहे, तू टिकली लावी ती.
अगं मग मी बारीक पोर आहे अजून.
आवरा.
बरं चाल दुसरी गवळण.
मावशे, मी घेतला आज माल.
हो माल काय घेते तू?
मी घेते आज माझं दूध.
तुझं दूध सगळ्यांना नको पाजू, तुझं दूध.
काय म्हणली?
ती म्हणते मी घेते आज माल, सगळं दूध
बरोबर आहे ना मग. मग तिचं तुझे गाई कोणाचे, गोठा कोणाचा आहे, दूध काढी तर कोण, मग इकायला कोण जात, मग दूध तिचं नाही का, तो राहील का मग?
तिच्या तिचा ती ती घास मी देतो.
ए, संपलं ना घासाचं वावर पलटी झालं, त्याच्यात मेथीची भाजी.
घास दिला का नाही एवढं सांग.
तवा दिला होता, त्याला दिला होता का?
इकडे तो याला विचार,
याला दिला होता.
याला दिला होता का?
त्याला दिला होता, त्याची जाण नाही ठेवली दोघांनी, मला एक शेपूट नाही दिलं त्यांनी कधी.
त्याचा काय वेगळा काय?
याला सकाळी दूध काढून द्या थोडं थोडं.
सगळ्यांची तयारी झाली, चला पटक्यान.
हो
तांबडी तांबडी.
काय झालं?
अगं सगळ्यांनी माल घेतला, तू काय माल घेते आता?
हा, काला काली.
तो काला काढी
आता माझा नवरा गेलाय तिकडे आळंदीला.
आळंदीला गेलेला.
आता ते पाठी पाठी येईल.
पाटीला.
हा.
तवर माल काय घेते?
तवर मी माल घेते ना.
काय घेते?
एकदम साधा सोपा माल.
साधा सोपा कोणता माल घेते?
कोणी यावा ना हात घालून खावा.
मला.
म्हणजे तुझ्या मालाचं नाव खवा. वा वा, नेसली काय ग?
एका लोकांची साडी नेसली, शालू नेतले लोकांचा,
अरे शालू नेसले लोकांचा गे मावशी आत्या.
दागिना घेतला बिगर भोकाचा ग.
ए! आंबाडीची तांबाडे, म्हशी तांगाडे.
काय?
आतापर्यंत एवढ्या 50 60 60 वयाच्या बाया झाल्या, यांनी आतापर्यंत बिगर मोखाचा दागिना पाहिला नाही.
हा. एवढ्या बाया पाय तू कोणती एवढ्या पाय
इकीला तरी दिसतो का तुला?
एकीला तरी आहे का पाय?
दिसतो का मी तुला म्हणून विचार.
सगळ्या काय
हा, टिकले आहे का?
तशाच चालल्या.
मग त्या टिकलेवाल्याच सगळ्या
टिकल्यावाल्या गेल्या, कुकावाल्या गेल्या बाई,
आल्या बाई गे मावशी आत्या.
कुकावाल्या गेल्या, टिकल्यावाल्या आल्या,
टिकल्यावाल्या आल्या बाई गे बाई.
घरातल्या भीती झाल्या सुवासनी,
सुवासनी झाल्या गे, झाल्या न गे मावशी आत्या.
कपाटापाशी.